नमस्कार सर्वांना, मी रेश्मा तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर गुढीपाडव्याचा हा व्लॉग आहे, पण तो लेट पोस्ट होतो आहे कारण प्रत्युषमुळे एडिटिंगला वगैरे थोडंसं वेळ मिळत नाही. आणि पण त्याच्या ह्या ज्या काही आठवणी आहेत तर त्या आठवणी जपण्यासाठी म्हणून आता उशिरा का होईना पण मी हा व्हिडिओ अपलोड करते. तर I hope तुम्ही सर्वजण समजून घ्याल. तर हे आहे आमच्या गावचं यमाई मातेचं मंदिर आणि तिथं जाऊन आम्ही दर्शन घेतलेले होतं. छान अशी देवीची पूजा आणि आरास केलेली होती. तर बघूयात आपण पुढं की गुढीपाडव्याच्या म्हणजे पूजेसाठी लागणारे जे काही सगळं साहित्य आहे तर ते सगळ्या साहित्याची या ठिकाणी सगळी तयारी अगोदरच करून घेतलेली होती. गुढीसाठी लागणारा हार, त्यानंतर साखरेचा हार असेल, कलश असेल, साडी, पीस, त्यानंतर फुलं असतील, त्याचबरोबर पूजेला लागणारं सगळंच म्हणजे हळदी कुंकू वगैरे हे सगळं तयारी करून घेतलेली होती. आणि प्रत्युषसुद्धा लवकर उठून छान तयार झालेला होता, तुम्ही बघू शकताय. आणि त्याच्या हातनं काय केलेली होती तर ही गुढी म्हणजे गुढीला हार वगैरे घातलेला होता.
जय बाप्पा.
आणि छान अशी या ठिकाणी गुढी उभा केली दोघांनी मिळून, म्हणजे आईंनी आणि काकांनी मिळून गुढी उभा केली व्यवस्थित, ते बांधून वगैरे घेतलं की जेणेकरून वारं वगैरे जरी सुटलं तरी तो जो काही येळू आहे तर तो निघू नये किंवा निसटू नये ह्यासाठी 2-3 ठिकाणी व्यवस्थित पॅक करून घेत होते काका. आणि प्रत्युष हे सगळं शांतपणाने अगदी बघत होता, त्याच्यासाठी सगळं नवीन असल्यामुळं तो छान असं त्याचं निरीक्षण चाललेलं होतं. आणि त्याला सवय आहे असं प्रत्येक गोष्टीचं तो छान ऑब्झर्वेशन करत असतो नेहमीच आणि ते लक्षात पण ठेवतो. तर या ठिकाणी काकांनी गुढीची पूजा केली, हळदी कुंकू, त्याचबरोबर आमचं कुलदैवत ज्योतिबा असल्यामुळं त्याचं म्हणजे गुलाल असेल तर प्रत्येकाची प्रथा वेगवेगळी त्या त्या ठिकाणची, तर त्यानुसार पूजा वगैरे केली. आणि इथंसुद्धा प्रत्युषची लुडबुड चालूच होती. आजीनं छान असा त्याला एक नाम ओढलेला होता.
आईकडे दाखव, आईकडे.
मस्त त्याचं मध्ये मध्ये सगळं सारखं चालूच असतं. आपण काही जरी करायला लागलो तर ते साहित्य असतं समोर आपल्याच, काहीतरी सामान वगैरे असतं तर त्याला सारखं ते ओढून घ्यायचं असतं, त्याच्यासोबत खेळायचं असतं. त्याच्यामुळं रोजच आमची अशी गडबड चाललेली असते, त्याला ओढावं लागतं सारखं. आणि बघा इथं किती छान अशी त्यांना स्माईल दिलेली आहे. आणि ह्याच आठवणी खरं तर मला जपून ठेवायचे आहेत. या निमित्तानं का होईना पण हे सगळं लक्षात राहील. तो सुद्धा जेव्हा बघेल तेव्हा त्यालासुद्धा हे छान विशेष वाटेल. तर काकांचं झाल्यानंतर आईंनीसुद्धा काय केली तर गुढीची पूजा केली, हळदी कुंकू फुलं वगैरे वाहिलेली.
आणि छान म्हणजे सकाळचं अगदी प्रसन्न वातावरण होतं, छान वाटत होतं. एक सण खऱ्या अर्थानं साजरा <laughs> तेव्हाच होतो जेव्हा प्रसन्न वातावरण असतं. तर आईंनीसुद्धा इथं म्हणजे पूजा वगैरे करून घेतली, नैवेद्य वगैरे दाखवला. आईनंतर मी पण गुढीची पूजा केली, नैवेद्य दाखवलं. नैवेद्यासाठी काही ठिकाणी कसं शेवयाचा भात आणि दूध दाखवतात, आमच्याकडं तसं नाही आहे. आमच्याकडं फक्त तो म्हणजे हरभऱ्याची डाळ, त्याच्यामध्ये गूळ, त्यानंतर खोबरं असेल आणि लिंबाच्या पानांचे तुकडे असतील तर त्याचा नैवेद्य दाखवला जातो. माझ्या माहेरी मात्र शेवयाचा भात वगैरे दाखवतात. तर मी सुद्धा इथं गुढीची पूजा करून घेतली आणि त्यानंतर तुळशीची पण पूजा करायला घेतली लगेचच. तर ही आमची बघा अशी आहे तुळस आणि या तुळशीची सुद्धा मी आता पूजा करून घेणार आहे. शेजारीच बघा आंब्याचं झाड आहे आणि चिक्कूचं सुद्धा झाड आहे. अगदी छान म्हणजे प्रसन्न वातावरण, पक्ष्यांचा आवाज, छान वाटत होतं, म्हणजे मस्त वाटलं त्या दिवशी. तर इथं तुळशीला पाणी घालून घेऊन तुळशीला देखील काय केलं की हळदी कुंकू वगैरे वाहिलं, तुळशीची सुद्धा पूजा केली, सूर्य नारायणाची पूजा केली. आणि म्हणतात ना, सूर्याची कोवळी किरणं आपल्याला मिळावीत आणि त्याचबरोबर तुळशीमधून जो काही ऑक्सिजन मिळतो तर तो मिळावा म्हणून सकाळ सकाळी तुळशीला पाणी घातलं जातं. हा म्हणजे हे त्याच्या पाठीमागचं शास्त्र असावं असं मला वाटतं. त्याच्यामुळंच बायका सकाळी सकाळी रोज काय करायचं की आंघोळ झाली की अगोदर तुळशीला पाणी घालणं वगैरे ही आपल्याकडं प्रथा आहे. तर त्याच्या पाठीमागचं हे शास्त्रीय कारण असावं असं मला तरी वाटतं. तर तुळशीची पूजा करून झाल्यानंतर पाया वगैरे पडले, त्यानंतर स्वयंपाक केला आणि स्वयंपाकाला पुरणाची पोळी केलेली होती आणि त्या पुरणाच्या पोळीचाच नैवेद्य या ठिकाणी दाखवला. प्रत्युष लवकर उठलेला होता, त्याच्यामुळं तो नंतर आवरून वगैरे झालं कंटाळा आणि तो किरकिर करायला लागल्यानंतर त्याला अगोदर झोपवलं आणि मग स्वयंपाक करायला घेतला. नंतर मात्र काय केलं की तो उठल्यानंतर म्हणजे उशीरच झाला होता, देवीला वगैरे जाऊन आलो आम्ही 5-6 वाजता आणि त्यानंतर मग त्याला परत आणखी एकदा ड्रेस घातला, त्याचं आवरलं आणि त्याला साखरेच्या गाठींची जी माळ असते, हार असतो, तर तो घातलेला होता आणि त्याला फार छान वाटत होतं, मस्त, म्हणजे त्याला वेगळं काहीतरी केल्यासारखं वाटत होतं. तर गळ्यात घातलेला तर तो काही काढण्याचा वगैरे ट्राय करत नव्हता.
अगदी खुश होता.
छान छान.
मधूनच तोंडात तो हार घालायचा, खायचा, मध्येच परत इकडे इकडं बघायचा, असं त्याचं चाललेलं होतं.
बघू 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 बघू.
आणि बराच वेळ तो खेळत होता, त्याच्यामुळं मी पण त्याचा काही तो हार वगैरे काढला नाही. म्हटलं जोपर्यंत खेळतोय तोपर्यंत खेळू द्यावं, जेव्हा तो त्याला अनकम्फर्टेबल फील होईल तेव्हाच आपण ते काढायचं. आणि तो पण चांगला खेळत होता. एक छोटा मिनी व्लॉगसुद्धा मी आपल्या म्हणजे चॅनलवरती अपलोड केलेला आहे, त्याचे एक्सप्रेशन वगैरे. तर नंतर एकदा अजून अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटूयात, तोपर्यंत धन्यवाद.